Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर सरसे बघू शकताय. आता ट्रॅक्टरच्या साह्याने बटाटा काढाई चालू आहे. बटाट्याची भरपूर संख्या आहे बघा तुम्ही. आता बेडवर जागा नाही एवढा बटाटा आहे. विठ्ठल रसाळ शेनवडी यांची मशीन आहे बटाटा काढण्याची. बघा बटाटा किती आहे. मातीपेक्षा बटाटा जास्त दिसतोय रानामध्ये. अतिशय मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलेलं आहे. 1.5 एकरामध्ये 12 क्विंटलची लागण झालेली आहे आणि व्हरायटी आहे FC 12. आपण आलोय आता महादेव कोकाटे यांच्या प्लॉटवर. बटाटाचा प्लॉट आहे आणि मंगेश कोकाटे साहेब आहेत आपले पेप्सिकोचे आणि हे शेतकरी आहेत आपले महादेव कोकाटे आणि त्यांच्या मिसेस आहेत वनिता कोकाटे. आपण जाऊया आता त्यासनी विचारूया कसं नियोजन केलं होतं बटाट्याचं. हे आहेत साहेब पेप्सिकोचे मंगेश कोकाटे.
नमस्कार, आपण आज आलो आहे महादेव शिवाजी कोकाटे यांच्या प्लॉटमध्ये. तर यांनी मान्य उंडेकरी मासुर्णे अरुणदादा यांच्याकडून पेप्सी कंपनीचे FC 12 हे नवीन पिढीचे बियाणं आलेलं आहे. तर ते बियाणं त्यांनी ह्या रानामध्ये 1.5 एकर क्षेत्र आहे, या रानामध्ये बियाणं लावलेलं आहे आणि आता सर्वसाधारण 108 दिवस झाले या प्लॉटला. तर त्यांनी आता हे हार्वेस्टिंग केलेलं आहे आणि हार्वेस्टिंग करताना ह्या प्लॉटमध्ये विक्रमी उत्पादन निघालेलं आहे बटाट्याचे. तर सर्वसाधारण 12 क्विंटलला त्यासनी निघालेलं आहे या प्लॉटमध्ये.
24 टन
तर त्यांच्याकडे महादेव कोकाटे यांच्याकडे जाणून घेऊया आपण की त्यांनी ह्या प्लॉटचे नियोजन कसे केले.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव महादेव शिवाजी कोकाटे, राहणार शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर आम्ही हे FC 12 हे बियाणं पेप्सिको कंपनीकडून अरुण दबडे माने उंडेकरी यांच्याकडून घेतलेलं. तर बियाणं अतिशय सुंदर अशा प्रतीचं आम्हाला माने साहेबांनी दिलं आणि ते बियाण्याची लागण आम्ही ट्रॅक्टरनं 5 फुटी सरी पद्धतीनं केली आणि वेळच्या वेळी त्याला फवारण्या आणि आपले काय त्यांचं राजकृषी उद्योग यांचं सहकार्य लाभलं. नंतर पुन्हा यशवंत फर्टिलायझर, अजिंक्य माने मासुरणे यांचं सुद्धा सहकार्य लाभलं आणि त्यांचे वेळोवेळी सल्ला घेऊन आम्ही वेळच्या वेळी फवारण्या वगैरे केल्या आणि खाली ट्रेंचिंगनं 1261, 5234 विद्रव्य खातं अशी वेळच्या वेळ सोडली आणि मालाची परत अशी म्हणजे स्टेज बघून असं खतं सोडत गेलो त्यानुसार आणि उत्पन्न पण तसं बऱ्यापैकी चांगलं निघालं, भरघोस उत्पन्न असं निघालं.
मासुरणे. तुम्ही स्टार्टिंगला मिक्स डोस काय दिला होता?
बेसर डोस हे असा रेग्युलर आहे तोच.
मग रेग्युलर मध्ये काय काय?
DAP होतं, पोटॅश होतं, 10-26 होतं, मायक्रोन्यूटन होतं, MOP अशी बरंच एक 5-7 प्रकारची खतं मिक्सर बेसा डोसमध्ये होती.
लागणीच्या टायमाला तुम्ही बेस डोस असा दिला होता.
हां.
आणि नंतर किती दिवसानं ड्रिपनं खतं सोडली?
एक 25 दिवसानंतर चालूच केलं. 19 19, 52 34, 13 40 13, magnesium sulphate, calcium nitrate, boron आणि बरीच अशी वेगवेगळी खतं, कीटकनाशक वगैरे खालनं पण सोडली आणि वरनं पण करप्याची बऱ्यापैकी स्प्रे घेतलं आणि कंपनीची पण औषधं अशी किटमुळं किट पूर्णपणे संपवलं.
तुम्हाला बटाट्याची व्हरायटी कशी वाटली?
व्हरायटी अतिशय सुंदर आहे आणि त्यात बियाणं एक नंबर होतं, त्याच्यामुळं बियाण्याची निवड एकदम चांगली होती आणि उगवण क्षमता 90% ते 95% झाले.
तुम्ही शेतकऱ्यांनी काय सांगू इच्छिता या बियाण्या संदर्भात?
हे बियाणं अतिशय सुंदर आहे, शेतकऱ्याला फायदा करून देणारं असं बियाणं आहे. FC 11 पण चांगलं आहे, FC 12 पण फार सुंदर आहे. त्याला बटाट्याची संख्या 13 ते 18 पर्यंत इतकी आहे, त्याच्यामुळं त्याची काही चिंता नाही. पण जेवढी संख्या आहे तेवढ्या पद्धतीनं खालनं ट्रेंचिंग करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याने लक्ष देणं वेळच्या वेळेला ते स्टेज बाय स्टेज 10 दिवसानं बटाट्याची साईज काय आहे, 20 दिवसानं काय आहे, असं न बटाट लागल्यानंतर त्या पद्धतीनं विदर्भ खतं सोडली पाहिजे शेतकऱ्यांना.
एकरी ड्रिपनं 1261 असेल किंवा 13-40-13 असेल, किती सोडलं पाहिजे?
झाडाच्या स्टेजवर जर समजा प्लॉट 25 दिवसाचा असेल तर एकरी एक 5 किलो 1261, नंतर पुन्हा वाढवीत वाढवीत 6 किलो, एक एक किलो वाढवलं तरी चालेल. असं एक दोन वेळा तीन वेळा 10-10 दिवसाच्या फरकानं किंवा 7 दिवसाच्या फरकानं सोडली तरी काय अडचण येत नाही.
आणि फवारण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
फवारणी एक 7व्या 8व्या दिवशी एक आपली फवारणी कंपल्सरी असतेच आणि रोगाचं म्हणजे बघून म्हणजे स्टेज काय आहे बा, कुठला रोग आहे, करपा आहे का, थ्रिप्स आहे का, माइन्स आहे का, किंवा लाल कोळी आहे का, किंवा आळी आहे का, ह्याच्यानुसार औषधं शेतकऱ्याला जर समजलं किंवा दुकानदाराच्या सल्ल्यानं ही औषधं घेत राहिलो आम्ही.
म्हणजे कंपनीचे साहेब लोक येतात तुमच्या प्लॉटवर बघण्यासाठी की रोगराई किंवा काय?
होय, साहेबांचं पण सहकार्य भरपूर आपल्याला लाभलं आहे तसं.
कुठले कुठले साहेब येतात तुमच्या प्लॉटवर?
या माने हुंडेकरी, अरुण दादा, काय त्यांचं नाव, नितीन शिंदे, राजकृषी सेवा उद्योग, पुन्हा अजिंक्य माने,
पेप्सी कंपनीचे रणजित जाधव.
पेप्सिको कंपनीचं रणजित जाधव साहेब हे पण आले होते.
रणजित जाधव.
तुमच्या म्हणजे प्लॉटवर विजिट देऊन गेलेले आहेत.
विजिट देऊन गेलेले आहेत.
तरी मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, प्लॉटमध्ये बॅगा पण भरलेल्या आहेत आणि जवळपास 12 क्विंटल लागण केली होती 1.5 एकरामध्ये आणि 24 टन माल निघलेला आहे. म्हणजे आता आपला 12 टन माल गेला आहे अर्ध्या प्लॉटमधला आणि अर्धा माल अजून शिल्लक आहे. जवळपास 150 ते 200 बॅग आपली शिल्लक आहे. तुम्ही बघू शकता या अख्ख्या प्लॉटमध्ये. तुम्ही प्लॉटचं नियोजन कसं केलं आता?
नियोजन बघा, आमचा पहिला ह्याच्यात डबा असायचा आणि बरेच दिवस झाला आम्ही बटाटा लावलेला नव्हता. आता हे पेप्सी कंपनीचे मंगेश कोकाटे साहेब यांनी जरा फोर्स केला लावा म्हणून, म्हणून आम्ही जरा लावलं. पण ही नवीन व्हरायटीचं बियाणं होतं, याचा काय एवढा अनुभव नव्हता. ते म्हणजे लावा, तुम्हाला विक्रमी उत्पन्न निघेल आणि त्याच पद्धतीनं निघालेलं आहे. त्यामुळं आम्ही खूप आनंद आहे. आणि जसं अपेक्षा केली होती की बाबा हा एवढा टन निघेल, 10 टन निघेल, 12 टन निघेल, त्याच्या डबलच निघाले. त्यामुळे तर जास्तच हॅपी आहे आम्ही.
तुम्हाला काय वाटतंय, पुढे लावणार का का नाही लावणार काय?
नाही नाही, आता पुढं लावणार की आम्ही. आता आम्ही सुगीला तर एक 4-5 एकराचं नियोजन करणार आहे.
म्हणजे तुम्हाला इच्छा झाली की आता बटाट्यामधनं आपल्याला पैसे भेटतात तर लावला पाहिजे.
हा, लावलाच पाहिजे. कारण कसं माहितीये का, शेतकऱ्यांना असं विक्रमी उत्पन्न निघालं ना तर शेतकरी सुद्धा फायद्यात असतो या. त्यामुळं आणि मार्गदर्शन पण चांगलं असतं या पेप्सी कंपनीच्या साहेबांचं आणि समाधानी आहे आम्ही.
असं दुसऱ्या कुठल्या उत्पन्नामध्ये असं दर बीर असतो का किंवा जास्त कमी?
असतो की, पण हेच म्हणजे कसं लय टेन्शन राहत नाही. वावरातनंच आपलं पीक जातं या, आपल्याला म्हणजे कसं याचं लय प्रॉब्लेम येत नाही. साहेब काळजी घेते त्या वेळच्या वेळेला माल औषध कुठं काय रोगराई आली तरी बघून जाऊ शकते ती.
म्हणजे तुमचा लगेच माल वावरातनं बॅग भरली की डायरेक्ट कंपनी घेऊन जाते.
हा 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 हा, डायरेक्ट कंपनी घेऊन जाते या. त्यामुळे त्याचा आम्हाला बऱ्यापैकी एकदम समाधान.
म्हणजे तुम्हाला मार्केटिंगचं टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
त्याच्यामुळे तुम्ही बटाटो इच्छुक झालाय की बटाटा लावला पाहिजे.
हा, इच्छुक झालोय. आता म्हणजे एक 10 वर्ष झालं आम्ही नव्हताच लावला, आता पहिलीच वेळ आहे ती पण मंगेश कोकाटे साहेबांनी जरा कोर्स केला, त्यांच्या मार्गदर्शनामुळे लावलंय आणि विक्रमी उत्पन्न पण मिळाले आम्हाला.
तुम्ही शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता?
तर प्रत्येक शेतकऱ्याने करावं हे पीक, कारण बटाटा म्हणजे एक मागणं प्रोत्साहन चांगलं आहे साहेबांचं की बाबा न्यायचा माल ही त्यांचं जिथल्या तिथं नियोजन असतं या, त्यामुळं काही हा लावला तरी चांगला आहे.
बघू शकताय आता जवळपास एक 10 फुटावर बॅग भरलेली आहे. आता बघा ट्रॉलीमधून भरून आणलेला आहे. आता इथं 25 टनी गाडी येणार आहे. त्या गाडीमध्ये बटाटा ट्रॉलीमधून आणलेला जातो. आता आपले कामगार काम करत आहेत. आता हे समजा माल खाली ठेवतात. किती हार्ड काम आहे बघू शकताय तुम्ही. जवळपास एका ट्रॉलीमध्ये 70 गोण आणलेले आहे आणि ह्यात 90 गोण आहे. अशी ठेल मारली जाते जेणेकरून की हळू मारावं लागते, कारण की डॅमेज.